नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो होतो बाळाच्या गावाला. काल आलो होतो, एक दिवस राहिलो, मस्तपैकी फिरलो, सगळा काय बाग वगैरे दाखवला. तर आता आपल्याला जायचं आहे परत कोकणात, आपल्या घरी जायचं आहे परत. ते सर्व लोक येत आहेत. कुत्रा सोडला तिकडं त्यांच्या मामाकडे. तर आता सामान वगैरे पॅक केलं आहे आम्ही, तुम्हाला दाखवतो. गाडी बघा कशी दिसते एकदम. तांदूळ बिंदूळ घेतलेत. आता आपल्याला निघायचं आहे. ट्रॅक्टर बिक्टर चालू वगैरे करून मस्तपैकी व्यवस्थित ठेवलेलं आहे परत पार्किंगमध्ये. काकी पण सगळ्या तयारी पॅकिंगच्या चालल्यात. आता एक 10-15 मिनिटात आम्ही निघणार आहोत. तर चला प्रवासात बनून राहता, आपल्याला निघायचं आहे. 6 वाजेपर्यंत निघू, 5:30 झालेत. तर बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. तर व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. चला फायनली आता निघालोय आम्ही घरी जायला. आता विरारकडून आपल्याला जायचं आहे.
हो.
तर बघूया किती किलोमीटरचा प्रवास होतोय. तर सर्व सामान वगैरे पॅक केला. बाजूलाच एक कंपाऊंड आहे बाळाचा. चला निघूया आपण, भेटू आता जव्हारकडून जाऊया. जव्हारकडून पुढे काय कोणता मार्ग आहे आपल्याला माहिती नाही, बाळा दाखवेलच. तर विरारवरून जायचं आहे माहिती आहे. चला आता ट्रॅफिक कुठे भेटते नाही भेटते ते बघूच.
काय तुम्ही बाळा ठाणा करून जाता का कसं?
जेवणात चला
ठाणा कळवा का कसं जाणार?
घोडबंदर मार्गे.
हा ते ना घोडबंदर, पण घोडबंदर बंद.
तर आले आता जव्हारमध्ये. जव्हारच्या आता बाजारातून नाही तर बायपास रोड पकडला, आतमध्ये गर्दी असते. तर स्टँड पण इथं लेफ्ट साईडलाच बघा, समोरच बघा इकडे स्टँड आहे.
हा इथं स्टँड, हा स्टँड आहे. हा बाबा इथं जव्हार बस स्टँड पूर्ण मोठा, अजून जव्हार सिटी अजून मुस्लिम आहे.
इथूनच बाहेर पडतो डायरेक्ट. बायपासवरून आपण निघालो आलोय. राईट मारून सरळ निघालो. आता सरळ कुठला बाळा, मनोर ना?
हा डायरेक्ट मनोर ठाण्याला.
मनोर मार्गे डायरेक्ट विरार साईडला रस्ता गेला, त्या साईडने आपल्याला जायचं आहे. आपण आलो होतो कसाऱ्या मागून, तुम्ही बघितलं असालच व्हिडिओमध्ये.
तर आता आपण जातोय दुसऱ्या रूटने.
आता बघू, आता डायरेक्ट काही जेवण वगैरे नाही, आधी प्रवास करूया चांगला 2-3 तासाचा, मग जेवणाचं बघू ढाब्यावरती कोणत्या तरी.
चला आता आपण
आता आलोय आपण विक्रमगडला आलोय जव्हारवरून. तर इथे वाटतं CNG आहे, बघूया इथं कुठे CNG आहे, भरून घेऊया. बाकी पुढे इथं कुठं CNG भेटणार नाही. तर चाललोय आता आम्ही.
रस्ते वगैरे बऱ्यापैकी आहेत इकडे. अजून आपले 1 तास 1.5 तास लागेल विरारला पोचायला. चला आपण CNG वगैरे भरूया. आता आपण पंपावरती CNG आपल्याला भेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण CNG वगैरे भरूया, मग निघूया आपण पुढच्या प्रवासाला. तर चला, तर CNG वगैरे भरला आम्ही. तर आता बोललो तर काहीतरी जेवायला पण पाहिजे, तर जेवायला आपल्याला टाईम आहे, तर काहीतरी बोललो चटरपटर आपल्याला चालूच असते तोंडाची.
थोडा लाईट नाश्ता,
तर आपण आलो इथं भेलपुरी खायला.
लाईट नाश्ता
आता पाणीपुरी सांगितले बाळाने, आपल्याला शेवपुरी आवडते, शेवपुरी वगैरे घेऊया.
बघू आणि आपण पुढच्या मार्गाला रवाना.
आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊन फायदा नाही, इकडे थंडी जाम लागते बाबानो. आता सुरुवात झाली, काल पण थंडी रात्री खूप होती. गाडी काय दिसणार नाही, गाडी काय आता निघाली परत. विक्रमगड आहे.
एक
तर चला खाऊन सगळा फोन करूया आपण पुढच्या प्रवासात बनून राहा शेवटपर्यंत. आपल्याला शेवपुरी बघा मस्तपैकी दिले बाळांना पण शेवपुरी, काकीनं पाणीपुरी घेतले. तर चला या खायला. आता आलोय आम्ही इकडे मुंबई साईडला जायचं आहे आपल्याला, 87 किलोमीटर आहे. तर आपल्या इकडून लेफ्ट मारायचा आहे. इथे मनोरला आलोय, मनोरवरून लेफ्ट मारला की विरार साईडला जातो रस्ता मुंबईकडे, आणि राईट साईडला अहमदाबादला जातो. तर आपल्याला लेफ्ट मारून डायरेक्ट मुंबईकडे जायचं आहे. बघा ह्या ब्रिजच्या खालून जायचं आहे. याला जाऊ द्या, फुल लोडिंग आहे माल,
आग पाटणं पेटवली तर माचीस लावली तर पाठवून.
विषय जळून जाईल, फुल लोड आहे मग बस जळून जाईल ह्याच्यात. तर चला जाऊया आता विरारपर्यंत पोहोचूया. आपण आता विरार वगैरे सोडलाय, पुढे आलोय विरारच्या वसई वगैरे सोडून नायगाव साईडला. तर अजून तरी काय आपल्या ट्रॅफिक वगैरे भेटली नाही. तर वाजलेत 9:15 वाजलेत, तर अजून तरी व्यवस्थित चालले गाडी. बघूया आपल्या जेवायला आता पनवेल सोडून बाहेरच जायचं आहे. इथे थांबलं तर ट्रॅफिक होऊन जाईल मध्ये. चला चालले पुढे.
जास्त ट्रॅफिक भेटेल.
हो ट्रॅफिक भेटेल, त्यासाठी आपण पटपट पटपट
तेवढा ठाणे किती 28 किलोमीटर राहिलाय.
ठाणे मार्गे घोडबंदर मार्गे जायचा विचार केला आहे. तर मध्ये आतमध्ये एवढं फिरून जाण्यापेक्षा घोडबंदर मार्गे जाऊया, बघूया तिकडे ट्रॅफिक असतेच. तर पुढे चला, प्रवासात बनून राहा तुम्ही, काय बघायला भेटेल तुम्हाला पुढे ट्रॅफिक आहे की नाही.
लवकर कव्हर करू.
तर आता फाउंटनला आलोय आम्ही, बघा फाउंटन सिटी. तर आता ट्रॅफिक वगैरे ते आता लागली नाही आहे, मस्त मोसमला गाडी चालले. अशीच जाऊ देत पनवेल पर्यंत, टेन्शन नाही. घरी लवकरच जायचं आहे. चला आता पुढे बघूया आपण घोडबंदर रोडला ट्रॅफिक भेटते की नाही. बनून राहा अशाच व्हिडिओमध्ये, बनून राहा तुम्ही, बघा फक्त रस्ता खाली आहे, पटापट जाऊया. चला आपण आता घोडबंदरच्या रोडला आहे. साधारण नॉर्मल ट्रॅफिक लागलेच आपल्याला.
रस्ता पण खराब आहे तेव्हा ते
रस्ता पण खराब एकदम बेकार. संध्याकाळचं टायमिंग, रात्रीचं टायमिंग दिलेलं आहे ट्रकवाल्यांना. दिवसभर काहीतरी बंद असतात टाइम टेबलवरती. साधारण गर्दी आहेच. बघूया आता किती टाइम लागतो आपल्याला ठाण्याला पोचायला.
गाडी
बघूया जेवढं लवकर पोचता येईल तेवढं चांगलं आहे. आपल्याला जेवण पण करायचं आहे. पनवेलच्या बाहेर आपल्याला थोडा टाइम लागणार आहे. बघूया. तर आता जायचं आहे पहिला नेरूळला, पण बघू एक काम आहे, बघू जर लवकर गेलो तर करूच.
जाऊन द्या.
तर आलोय आता ठाण्यामध्ये आपण. ठाणा मध्ये आता आपण वृंदावनमध्ये आहोत. आता आपण डायरेक्ट ब्रिज क्रॉस करूनच जाणार आहोत डायरेक्ट. अशा गाड्या येतच राहतात. मुंबई बोलल्यावर काय विषयच खोल आहे. डायरेक्ट वरूनच जाऊया आपण बायपास करून. चला ब्रिज पकडला आपण, पुढे जाऊया. आता काही कळवावरून काय ट्रॅफिक एवढी भेटणार नाहीच. कळवा वगैरे पार करून डायरेक्ट भेटूया आपण नेरूळला. बघूया, जायचं थोडं काम आहे, भेटू आपण नेरूळला. तर आता आलोय आम्ही नेरूळला, एक पार्सल द्यायची आहे.
गाड्या
तर नेरूळच्या आपण गावामध्ये, शिरवणे गावामध्ये जाणार आहोत. आपण एंट्री करूया शिरवणे गावात. हा बघा गेट, गेट वरून आतमध्ये आलो. आता काय गर्दी नसेल, 11 वाजलेत.
झोपले मग
वातावरण काय शांतच आहे.
सुरतला पाठवते. तू नको आता परत घरी जायला परत उशीर होईल.
आता आलोय आम्ही.
नको, मी नाही येत. सूरजला पाठव.
आता आपल्याला एक 500 मीटरवरती थांबायचं आहे.
हो, पप्पाच कुठे झोपले? पप्पा
सूरज शेठ येणार आहेत पार्सल न्यायला.
साहेब झोपले हो.
आपले राजभाऊ पण येणार आहेत.
चिंचेच्या झाडाखाली. सूरजला पाठव. हा
असा माहित असं
हा इथंच राहतो सूरज.
तिकडे इथून यायचं असं नाही, चपलाची भाजी दिली असती, चपलाची भाजी आणली असती.
हा
चला बघूया यांची वाट बघूया कधी येत आहेत ते.
कवळी कवळी
तिकडनंच गाडी जाते आपली.
आता पोहोचलो इथं मी.
हा
वाटत माहिती आहे मला.
आपला शेठ आलाय राजूभाई. आपले पार्सल घ्यायची होती, पार्सल विसर घेतले. आता इथून पटकन निघायचं, आपल्याला जेवायचं पण आहे, भूक लागली जोरात. तर सूरज शेठ येत आहे, त्याची वाट बघतोय. काय बोलतो मग,
माफी मजेत
चल येतोय का गावाला?
नाही. काय 2 दिवसाचा मुक्काम जोरदार केला वाळाला भैया. तू गाड्या उडवती
तर चला भेटू आता आपण जेवायला जाऊ तेव्हा. आता निघालोय.
तुम्हाला
ह्या बघा शेठ नेरूलचा किंग आहे सध्या, लांबडा लांबडा केस करून
मुंबईची. कुठे झोपलेत
मीटअप झालाय.
अरे डोक्यावर मार. अरे बापरे, तरीच बोललो तू.
चला आपण आता जेवायलाच भेटू डायरेक्ट पनवेल क्रॉस करून. तर आलोय हॉटेलला, हॉटेल नाकवा. आपण जेवण वगैरे करूया तिथे. चला दाखवतो तुम्हाला हॉटेल नाकवा.
तिथं मी थांबतो. हॉटेलला का नंतर नाही घेऊन ये. चल आपण ती हा डिझाईन.
काय दगडीच मी ती भेळ खाल्ली तर वाजेल नाही.
लुक बघा हॉटेलचा. चला आता आपण ऑर्डर देऊया. चला भेटू आपण जेवल्यानंतर. जेवण वगैरे झालं आमचा. तर आता पनवेलच्या शिरडोनमध्ये आपण CNG एकदा भरतोय. मग डायरेक्ट आता भेटू आपण लोणेरच्या इथे गॅस भरायला. तर चला,
अरे बिर्याणी नाही दाखवली.
तर आलोय आता इंदापूरमध्ये आपण. तर थोडा धोका पडलाय, सावकाश न्यावी लागते गाडी. चला आता आपण डायरेक्ट लोणेरामध्ये बघूया आपण चहा वगैरे उघडलाय की चहा पिऊया. तर चला आता काय थोडंसं नंतर बाकी आहे, चला जाऊया.
तर आपण चहा वगैरे घेतली आता लोणेरामध्ये. तर आपण टोल मार्गेच जाणार आहोत. धुका पण पडलाय खूप. तर आता लोणेरामधून आपण सरळ पुढे आलोय. आता आपल्याला टोलवरून राईट मारून सरळ आंबेत मार्गे जायचं आहे. तर बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण. आता वाजले 3:45 वाजले. 5 वाजेपर्यंत जातोय की 6 वाजेपर्यंत बघूया आता. तर चला. आता आंबेतच्या ब्रिज क्रॉस करतोय आपण. फुल धुका पडलाय, काय दिसतच नाही. चला आता डायरेक्ट आपण घरीच भेटू. फायनली आता आलोय आपण घरी. तर 5:15 वाजलेत. थंडी पण खूप पडली सकाळ सकाळ. सामान विमान आपण उतरवला. बाळाशेठ पण आता झोपतायत. फुल जागरण झालं बाळाशेठला पण.
आपण झोपू भरपूर होता जागरण केला.
तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हा.
बाय.